पैसा म्हणजे काय आणि पैसा ही गोष्ट अशी आहे की जी स्थळ, काळ आणि वेळ याप्रमाणे आपलं मूल्य बदलत असते. मित्रांनो, आर्थिक नियोजन करत असताना एक अतिशय महत्त्वाची बाजू जी सामान्यतः आपल्याला लक्षात येत नाहीये ती म्हणजे महागाई. निवृत्त होणाऱ्या मंडळींचं झालेलं काय असतं की निवृत्ती झाल्यावर जगायचं कसं, व्याजावर जगायचं. आता काही जणांना पेन्शन आहे, पण काही जे व्यावसायिक आहेत त्यांना येऊन सरकारतर्फे तुम्हाला पेन्शन असं होणार आहे. आणि हे समजून घेणं हे अनेकांना कठीण होतं, कारण का तर मी काहीतरी केलं तर मला पैसे मिळणार, मी काही केलंच नाही तरी पण मला पैसे कसे काय मिळतात बाबा, हे कळणं कठीण असल्यामुळे अनेक जण ह्याच्यापासून दुरापस्त होतात. इथे काही न केल्याने जी होणारी ग्रोथ आहे ती मोठी आहे. त्यामध्ये तुमची ॲक्टिव्ह एनर्जी, तुमची मेंटल एनर्जी जितकी तुम्ही वापरायला जाता, तुमची रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटची क्षमता मित्रांनो आपण स्वतःच कमी करत असतो. सगळ्याची सोंग करता येतात, पण पैशाचं सोंग काही करता येत नाही. पैसा हा माणसाने लावलेला सगळ्यात सुंदर शोध आहे, सगळ्यात महत्त्वाचा शोध आहे. नंतर वस्तू विनिमय जगात आठवा, ज्यावेळेला आपल्याला फक्त एकमेकांना कोणी तांदळाच्या बदल्यात गहू देतंय, गव्हाच्या बदल्यात लोखंडाचं सामान घेतंय, मग यामध्ये व्हायचं काय, एक्सचेंज नीट व्हायचा नाही. प्रत्येकाला काहीतरी काहीतरी जास्त दिल्याची भावना असायची कधी, तर कधी कमी दिल्याची भावना असायची. आता ह्या सगळ्या पैशाचं संशोधन पुढे पुढे होत होत आता आपण UPI वरती आलेलो आहे. पूर्वी कसं व्हायचं, रिक्षावाल्याला पण 13 रुपये द्यायचे झाले की वरचे 3 रुपये काढून द्या, मग नाही आहेत मग 5 द्या किंवा 10 पुढचे 7 सोडून द्या, असं जे व्हायचं. आज आता UPIनी या सगळ्या व्यवहारांना आपल्याला काटेकोरपणे 13 तर 13, 12 तर 12, 1712 तर 1712 असं पूर्ण डिटेलिंगने आपल्याला पैसा हा अशा महत्त्वाच्या शोधांपैकी एक आहे की ज्याच्यामध्ये कोणालाच कोणाचं गुलाम असल्याची भावना की कोणालाच कोणाचं स्वामी असल्याची भावना न येता एकमेकांनी एकमेकांशी मानवतेने व्यवहार करणं आणि हा इंटरडिपेंडन्स जपणं. जसं मी कालच्या सत्रामध्ये म्हणालो की शेतकरी भांड्यांसाठी कुंभारावर अवलंबून आहे, कुंभार हा अवलंबून आहे अन्नधान्यासाठी शेतकऱ्यावरती. ही सगळी जी आर्थिक गणित आहेत, या आर्थिक गणितांनाच पुढे पुढे जात जात उद्योग संस्कृती मोठी होत गेली. आज त्याला आपण शेअर बाजार, म्युच्युअल फंड्स, वेगवेगळ्या व्यवस्थांमधनं पाहत असतो. पण या सगळ्या व्यवस्थांच्या खालती जी बेस आहे तो बेस पैसा म्हणजे काय, आणि पैसा ही गोष्ट अशी आहे की जी स्थळ, काळ आणि वेळ याप्रमाणे आपलं मूल्य बदलत असते मित्रांनो. म्हणजे काय बरं, तर आज आपण चहा प्यायलो आवासमधल्या बाहेर कुठेही एखाद्या टपरीवरती, तर आपल्याला किती रुपयात चहा मिळेल? 12 ते 15 रुपयात. पण हेच आपल्या रिसॉर्टमध्ये येऊन ज्याला आपण चहा पित असू तर त्याची किंमत लगेच दुप्पट तिप्पट होते. आता हे समजा 3 स्टार रिसॉर्ट असेल, ह्याच याला काही किलोमीटरवरती रॅडिसन आहे, तिथे जाऊन तोच चहा प्यायला गेलो आपण, चहा तेवढाच, क्वांटिटी तेवढीच, पण स्थळ बदललं, किंमत बदलली. आता याच स्थळाला आपण अजून जास्त लांब नेलं आणि अमेरिकेत जाऊन प्यायचं ठरवलं, किंवा आता शृंगारपुरे साहेब लंडनला जाऊन आले, किंवा कुठे युरोपमध्ये फिरून आलात ना, सो युरोपमधल्या ठिकाणी आता हाच चहा प्यायला गेलो आपण तरी, सो जसं स्थळ बदलतंय तशी किंमत बदलतीये. आता स्थळाबरोबर समजा आपण मित्रांनो काळ बदलला तरी किंमत बदलणार आहे ना.
हो.
हीच गोष्ट 10 वर्षापूर्वी केली असती आपण तर आज मिळणारा 12 ते 15 रुपयातला चहा मे बी 5 ते 6 रुपयात मिळाला असता. आणि या प्रत्येक स्केल प्रमाणेच प्रत्येक स्थळात बदल झाला असता. मग आता गमतीदार मुद्दा असा आहे, सेकंड इनिंगची तयारी म्हणताय आणि त्याच्यासाठीच्या आधी 6 आकडा असताना किंवा 5 आकडा असताना ज्याला आपण आलेलो आहोत, आपण तर तंदुरुस्त राहणार आहोत. अमेय केळकरांकडनं मार्गदर्शन घेतलंय, माझ्याकडनं मानसशास्त्राबद्दल मार्गदर्शन घेतलेलं आहे. सो यामुळे आपण 10 ते 15 वर्षानंतर परत आवासमध्ये आलो तर हाच 12-15 रुपयात मिळणारा चहा दुप्पट अडीचपट झाला असणार आहे. त्याच पटीमध्ये सगळ्या गोष्टींची किंमत बदलली जाणार आहे. सो आर्थिक नियोजन करत असताना एक अतिशय महत्वाची बाजू जी सामान्यतः आपल्याला लक्षात येत नाहीये ती म्हणजे महागाई. महागाईचा आकडा आणि महागाईचा वेग जर आपण लक्षात न घेता आर्थिक नियोजन करायला गेलो तर आपल्या आर्थिक नियोजनाची जी बाजू आहे तीच ज्या पायावर उभी आहे तो पाया कणखर नसतो. आणि त्यामुळे होतं काय, जसं जसं आपण सिनियर सिटीजन होतो आपल्याला आठवतं, अरे मी त्या टपरीवरती चहा तर 1 रुपयात प्यायला, आता तिकडे जाऊन 20 रुपये, नको नको मला हा चहा खूप महागडा वाटतो. असं होतं की नाही? की हे आठवा, ज्याला शाळेत मी गेलेलो, शाळेत मी चित्रपट बघायचो तर तो किती रुपये तिकीट होतं?
मग आता मल्टिप्लेक्समध्ये 400-450 रुपयाचं तिकीट म्हटल्यावरती पहिलं नको असं वाटतं की नाही, धडकी भरते. कारण झालंय काय, आपण फर्स्ट इनिंग ही स्कोअरबोर्ड मोठा करायचा आहे, सो त्याच्यामध्ये खर्च कमी आणि उत्पन्न जास्त अशा प्रकारे जगलो. पण हे जगत असताना स्वतःनी प्रत्येकाला विचारा की हा स्कोअरबोर्ड आपण बऱ्यापैकी बनवला सुद्धा आहे. ज्या वेळेला 1 आणि 1.5 रुपया किंवा 2 रुपयाचं जे म्हणताय तुम्ही सिनेमाचं तिकीट होतं, त्या वेळेची गणितं आज राहिली आहेत का?
नाही रे.
ही सगळी गणितं देखील आज बदलली आहेत, खूप मोठ्या प्रमाणात बदलली आहेत. सो त्यामुळे ते 2 रुपयाचं तिकीट 450, 500 का 800 रुपयाचं असलं तरी सुद्धा काय मला परवडणारच नाहीये, माझ्याकडे आता काय फारसे पैसेच उरले नाहीत, अशी आपल्यापैकी जे कोणी सेकंड इनिंगची तयारी करायला म्हणून जमलेले आहेत तर त्यांची तर ही अवस्था बिलकुलच नाही. हे एक सगळ्यांना मान्य आहे. सो आता थोडीशी मनोभूमिका मात्र बदलणं हे गरजेचं आहे. आणि ही मनोभूमिका बदलत असताना दोन्ही बाजूनी तयारी करायची आहे. ही मनोभूमिका बदलत महागाईच्या काळात प्रत्येक गोष्ट जशी जशी महाग होईल ती मी आनंदाने माझ्या आत्मिक सुखासाठी, मला छान वाटण्यासाठी खर्च करताना मागे वळणार नाहीये. आणि त्यासाठी माझं आर्थिक नियोजन मी अशा प्रकारे करणार आहे जेणेकरून त्या महागाईची झळ मला बसणार नाही. या दोन्ही पातळ्यांवरनं जर मी नियोजन केलं तरच आपली निवृत्तीची आर्थिक बाजू आहे ना, ती आर्थिक बाजू भक्कम झालेली असेल. आणि मोस्ट ऑफ निवृत्त होणाऱ्या मंडळींचं झालेलं काय असतं, त्यांनी 1-2 पिढ्या आधी पाहिलेली गोष्ट काय की निवृत्ती झाल्यावर जगायचं कसं, व्याजावर जगायचं, एफडी ठेवलंय व्याज येतं, व्याजावरती जगायचं. हीच भूमिका आपली, आपल्या पालकांची, आपल्या आजूबाजूच्या मित्रांची आपण पाहिलेली आहे. काही जणांनी पेन्शनवरती जगायचं असं म्हटलं. आता काही जणांना पेन्शन आहे, पण काही जे व्यावसायिक आहेत आपल्यात त्यांना येऊन सरकार, तुम्ही सर खूप छान परळमध्ये प्रॅक्टिस केली तेवढे वर्ष, आता तुम्ही निवृत्ती स्वीकारताय का, तुम्ही इतके वर्ष डेंटिस्ट्री केली म्हणून सरकारतर्फे तुम्हाला पेन्शन, असं होणार आहे? सर तुम्ही एवढे सेफ्टी डोर्स बनवलेत 28 वर्ष, त्यासाठी म्हणून तुम्हाला सरकारतर्फे पेन्शन सुरू होणार आहे? नाही होणार आहे ना. मग आपल्यातल्या काही जणांना आपली आपली पेन्शन स्वतःला निर्माण करायची आहे. तर काही जणांची पेन्शन ही जरी असली तरी सुद्धा पेन्शन आणि पगार यामध्ये फरक असतो. 1/3 of your last salary. So त्यामुळे एक तृतीयांशामध्ये जगायचं आहे आणि ते जगत असताना देखील आर्थिक जुळवाजुळवी व्यवस्थित करणं ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि त्यात झालं कसं की एक 25 वर्षापर्यंत पूर्वी, 25 वर्षा गेल्या पूर्वीच्या काळापर्यंत व्याजाचे दरच किती होते? नुसतं एफडी केलं तरी आठवा किती टक्के व्याज मिळत होतं? 12%, 13%. हे तुमच्या नोकरीच्या सुरुवातीच्या काळात, म्हणजे तुमच्या 25शी 30शी ज्या वेळेला तुमची उत्पन्न सुरू झालं त्यावेळेला जे काही पैसे तुम्ही मागे टाकत होतात ते पैसे मागे टाकताना भूमिका काय होती? एफडी करून टाकली, 12% मिळणार. महागाई जर 7 ते 8 टक्क्यांनी वाढतीये, 12 टक्क्यांनी मला मिळतायत, म्हणजे महागाईपेक्षा 4 ते 5 टक्क्यांनी माझे पैशाची वाढच होतीये. जरी काय तुम्ही म्हणालात ना लंडनला जाऊन चहा किंवा इकडनं जाऊन पुढच्या काळामधला चहा, तरी माझी 7-8 टक्क्याची महागाई आणि 12-13 टक्क्याचं एफडीचं व्याज याच्यानी ही मॅच माझी रन रेट मॅचअप होणारा आहे, मला चिंता नाही, या भूमिकेमध्ये आपण होतो. पण मित्रांनो, नियती हा खेळ बदलांचा मांडते. आपण पहिल्या सत्रात पाहिलं की बदल हा अतिशय महत्वाचा भाग आहे. बदल ही एकमेव कॉन्स्टंट गोष्ट आहे या जगातली. सो त्यामुळे ह्या बदल काय घडला तर आपल्या पिचवरती अशी रचना व्हायला लागली की एफडीचे दर हळू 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 करत काय व्हायला लागले, कमी व्हायला लागले. सो हे जसे जसे एफडीचे दर खालती खालती जायला लागले आणि महागाई उलट वाढायला लागली किंवा स्थिर राहिली, पण महागाई कमी नक्की झाली नाही आणि एफडीचे दर मात्र खालती यायला लागले. ज्या नॅशनलाइज बँका 12-13% फिक्स्ड डिपॉझिटचं व्याज देत होत्या त्याच आता 7, 6.5, 7 टक्क्यावरती आल्या. मग अगदी सिनियर सिटीजन म्हणून अर्धा टक्का जास्त देऊ असं करत 7-7.5% वरती आल्या. ज्या काही आपल्याकडे सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम वगैरे सारख्या योजना आहेत तर त्याच्यामध्ये पैसे ठेवण्याच्या प्रमाणाला पण मर्यादा आहेत, तर त्या मर्यादित रकमेवरती 8.2% वगैरे आपल्याला उपलब्ध आहे. पण त्या पलीकडे फिक्स व्याज असं मोठ्या प्रमाणात मिळणं हे दुरापस्त व्हायला लागलं. सो अशा प्रकारचा हा जो जगामध्ये बदल व्हायला लागला, हा बदल अनेकांना पचवणं कठीण जात आहे. आणि त्या बदलामुळे तो पचवायला जात नसेल तर मी सांगितलं दोन बाजू आहेत, एकतर खर्च कमी करणं किंवा महागाईपेक्षा जास्त दरांनी माझे पैसे वाढवणं. माझे पैसे महागाईपेक्षा जास्त दरांनी वाढवणं यामध्ये रिस्क आहे. आणि सतत आमचे मंडळी म्हणत काय असतात, MutualFund subject to market risk, read all scheme related document carefully. Marathi माणूस म्हणतो रिस्क आणि माझे पैसे आधीच माझ्याकडे बेताचे पैसे, त्यात रिस्क नको रे बाबा, माझ्या पैशावरती मी काही रिस्क घेणार नाही. सो त्यामुळे मी काय करीन, मी जिथे जायचो ना चहा प्यायला तिथे न जाणं टाळीन. बाप रे महाग एवढा सिनेमा नको रे बाबा, नको रे बाबा. पण आपलं ठरलं काय आहे, आपल्याला आयुष्य स्वर्गातलं जगायचं की नाही? मग जर स्वर्गातलं आयुष्य जगायचं असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे मनोभूमिका बदलायला हवी दोन्ही पातळ्यांवरती. एकाच पातळीवरची मनोभूमिका बदलण्याचा काळ नाही आहे मित्रांनो. आणि निवृत्तीच्या टप्प्यावरती अनेकांची फसगत ही अशीच होते की ते एकाच टप्प्यावरची मनोभूमिका जी त्यांच्या हातात आहे ती बदलतात. आणि त्याच्यामुळे होतं काय, सगळ्या गोष्टी महाग वाटतात, खर्च करायला नको वाटतं. आणि अशा प्रकारचं जे आयुष्य आहे हे वाट्याला कोणाच्याही येऊ नये. म्हणून दुसरी मनोभूमिका कशी बदलायची आणि काय समजून घ्यायचं ह्यासाठी आजचं आपलं आर्थिक नियोजनावरचं सत्र असणार आहे. सो या सत्राबद्दल आम्ही अनेक ठिकाणी हे कार्यक्रम घेतलेले आहेत. मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये घेतले आहेत, MIDC, MSEB, Maharashtra पोलिसांसाठी तर आम्ही 600हून जास्त कार्यक्रम आर्थिक नियोजनाबद्दल घेतलेले आहेत. हजारो लोकांना त्यांच्या निवृत्त होण्याच्या प्रवासामध्ये त्यांच्या सेकंड इनिंगचे सोबती, त्या सेकंड इनिंगचे सारथी म्हणून संवेदन त्यांच्यासोबत उभे आहे. आणि त्यामुळे आम्हाला देखील असंच तुमचं सारथ्य करायला आवडणार आहे. तर हे सारथ्य करण्यामागची भूमिका आमची काय आहे आणि हे सारथ्य कसं असलं पाहिजे, आपल्या रथाला कसं कुठे न्यायचं निवृत्तीच्या सेकंड इनिंगच्या रथाला, तर त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तो महिन्यातला सगळ्यात आनंदाचा दिवस कोणता होता बरं? पगाराची तारीख,
Amount credited.
Amount क्रेडिटेडचा मेसेज आला की असं गुदगुल्या होतात की नाही, आता खर्च करायला हरकत नाही. सरांना पेमेंट आलं कुठलं मोठं राहिलेलं 8-10 डोर्स एकत्र आलं की तशाच प्रकारची गुदगुली होते. तो आपल्याला तो आजकाल सर गुगल पे वरनं सतत वाजत असणार, तो आवाज ऐकू आला की क्लिनिकमध्ये छान वाटतं की नाही? सो आनंदाचा क्षण होता. पण हा सॅलरी डे आता सेकंड इनिंगमध्ये पेन्शन डे किंवा आपल्या आजच्या परिभाषेमध्ये SWP day अशा पद्धतीकडे एक वाटचाल करण्याचा बदलाचा हा टप्पा आहे. सो त्यामुळे समजून घेण्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे याच्यातला, तो म्हणजे ॲक्टिव्ह इन्कम आणि पॅसिव्ह इन्कम यातला फरक. काय वाटतं बरं तुम्हाला, ॲक्टिव्ह इन्कम म्हणजे काय आणि पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय, हा फरक काय आहे? तुमची याबद्दलची भूमिका काय?
ॲक्टिव्ह इन्कम म्हणजे आपण काम करतो, आपल्याला पैसे, नाही केलं पैसे नाही.
बर,
तर पॅसिव्ह इन्कम म्हणजे आपण काम जरी केलं नाही फिजिकल किंवा काही, तरी आपल्याला ते कॉन्स्टंट दर महिन्याला किंवा दर 3 महिन्याला 6 महिन्याला ते पैसे येत राहते. त्यासाठी आपल्याला वैचारिक हे करायला नको का फिजिकल काम करायला.
क्या बात आहे. सो डॉक्टर साहेबांनी मांडलेलं आहे, फिजिकल वर्क न करता देखील येणाऱ्या उत्पन्नाला पॅसिव्ह इन्कम. त्यामध्ये मी ॲडिशन थोडीशी करतो, फिजिकल ऑर मेंटल दोन्ही प्रकारे मी काहीही त्यासाठी न करता जर मला उत्पन्न येत असेल तर ते पॅसिव्ह इन्कम आहे. मी तुमच्यासोबत गाणं म्हणतोय किंवा मी तुमच्यासोबत आज रिटायरमेंटच्या गोष्टींसाठी काम करतोय, पण माझ्या गुंतवणुका असलेल्या कंपन्या त्या जर काम त्यांचं त्यांचं करतायत, तिकडचे ओव्हर टाईम असलेले लोक आज रविवारी येऊन पण काम करतायत, त्यांचं त्यांचं काम चाललेलं आहे, अशी माझी कुठली तरी स्टील फॅक्टरीमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे, तर त्याच्यात माझं मेंटल वर्क चालू आहे का? ना माझं फिजिकल वर्क चाललंय. तिकडनं ऑलरेडी प्रोडक्शन होतंय, सेल्सवाले सेल्स करतायत, मार्केटिंगवाले मार्केटिंग करतायत आणि सगळा कारभार करून 10%, 15%, 20% जो काय प्रॉफिट त्याच्यातनं जनरेट होतोय, माझा तिथे 1 लाख रुपयेच असतील, त्या 1 लाखाचे 10% प्रॉफिट म्हणजे 10,000 का होईना, ते जर मला मिळणार असतील माझ्या शेअरच्या वाट्यापुरते, तर ते 10,000चं माझं कुठलं उत्पन्न होतं? पॅसिव्ह इन्कम होतं. तर लक्षात घ्या मित्रांनो, गुंतवणुका ह्या पॅसिव्ह इन्कम या कॅटेगरीमध्ये येतात. आणि झालेलं असं असतं की गेल्या 30-35 वर्षाच्या आपल्या पहिल्या इनिंगमध्ये आपण मोठ्या प्रमाणात स्वतः रन्स काढणं याच्यावर बिलीव्ह करत असतो. फार फार तर नॉन स्ट्रायकर एंडवरती आपल्या सोबत आपला जोडीदार उभा आहे, त्या जोडीदारांनी काढून आणलेले रन्स यावरती आपला सगळा निर्भरता असते. पण मी किंवा माझा जोडीदार माझी फिजिकल एनर्जी और माझी मेंटल एनर्जी या दोन्हीमध्ये न इन्व्हॉल्ड होता सुद्धा माझ्यासाठी ज्यावेळेला पैसे जनरेट होतात त्यावेळेला ते पॅसिव्ह इन्कम असतं. आणि हे समजून घेणं हे अनेकांना कठीण होतं, कारण का तर मी काहीतरी केलं तर मला पैसे मिळणार, मी काही केलंच नाही तरी पण मला पैसे कसे काय मिळतात बाबा, हे कळणं कठीण असल्यामुळे अनेक जण ह्याच्यापासून दुरापस्त होतात आणि त्यांना वाटत असतं काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मग ते शेअर ट्रेडिंग करायला जातात. म्हणजे नोकरी करायची सवय असते, सो नोकरी करायची आहे म्हणजे काहीतरी केलं की पैसे मिळतात, इथे काहीच केलं नाही आणि पैसे मिळतात, अहिला हे नाही चलेगा, काहीतरी केलं पाहिजे, जस्टिफाय केलं पाहिजे. मग मी चार्ट काढीन, ग्राफ काढीन, काथ्या कूट करीन, ते घेईन विकीन. पण लक्षात घ्या, इथे काही न करणं हे खूप काही करण्यासारखं असतं. इथे काही न केल्याने जी होणारी ग्रोथ आहे ती मोठी आहे. त्यामध्ये तुमची ॲक्टिव्ह एनर्जी, तुमची मेंटल एनर्जी जितकी तुम्ही वापरायला जाता, तुमची रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटची क्षमता मित्रांनो आपण स्वतःच कमी करत असतो. सो हे किती हार्ड टू डायजेस्ट असलं तरी सुद्धा समजून घ्या मित्रांनो, हे शाश्वत सत्य आहे. गुंतवणूकदार होणं हे आजच्या काळातली नवीन जमीनदारी व्यवस्था आहे. इथे स्वतः शेती करायला जमीनदार जात नाही. जी पूर्वीच्या काळामध्ये जमीनदारी व्यवस्था होती, ज्यामध्ये शेतकरी नेमून दिलेले गेले होते, ते शेतकरींची कुळं आहेत ती कसून जमिनीतनं धान्य निर्माण करत होती आणि ही धान्य निर्माण करण्यामध्ये जो त्यांचा प्रवास होता त्यासाठी त्यांना धान्यातला एक पोर्शन दिलेला आहे आणि जो एक पोर्शन या जमिनीचे मालक म्हणून जमीनदाराकडे जात होता. ही जमीनदारी व्यवस्थाच गुंतवणूक व्यवस्थेत रूपांतरित झालेली आहे. हे जर आपण नीट समजून घेतलं तर आपल्याला गुंतवणुकांचा जर्नी जो आहे तो समजून घेणं इंटरेस्टिंग पण होईल आणि सोपं देखील होईल. पण झालं काय, आपल्या गेल्या 70-80 वर्षाच्या राजकीय आर्थिक प्रवासात आपण जमीनदारी या गोष्टीला जणू काही विलन, अशा दृष्टीनेच बघितलंय. ये पूंजीवादी असं म्हणून कॅपिटलिस्ट लोकांकडे बघितलंय. तर जमीनदारी व्यवस्था वाईट होती का चांगली होती या डिबेटमध्ये शिरण्याचा आजचा आपला विषय नक्कीच नाही. पण मान्य तरी इतकं आपण करून पुढे जायला हवं की या जमीनदारी व्यवस्थेमध्ये जर मोठ्या प्रमाणात दुष्काळ येत असेल, काही येत असेल, अशा प्रकारच्या अकाली कालावधीमध्ये देखील या कुळांना जपण्याचं, जगवण्याचं काम हे देखील या जमीनदारांनीच केलं होतं. आज ही अख्खी इकॉनॉमिक व्यवस्था जी आहे, ही अशा प्रकारची इकॉनॉमिक व्यवस्था सांभाळण्याचं बॅकबोनचं काम जर कोण करत असेल तर कॅपिटलिस्ट इकॉनॉमी आजची काळातली करते आहे. सो तेव्हा या कॅपिटलिस्ट इकॉनॉमीला दूषणं देऊन पण चालणार नाही. या कॅपिटलिस्ट इकॉनॉमीच्याच प्रेमात मी राहिलो असा टोक देखील गाठायचं नाही. आपण कुठलंही टोक गाठणारी मंडळी नाही आहोत. आपण विवेकानी रेग्युलेटेड आयुष्य जगणारी मंडळी आहोत.